आणि आता थेट पुण्यात जाऊयात. मनसेचं आंदोलन सुरू आहे पुण्यात. तर पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडून हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. बालगंधर्व चौकात हे आंदोलन करण्यात येत आहे. हिंदी सक्ती विरोधात मनसे ही चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमात पहिलीपासून हिंदी भाषा विषय ही सक्तीचा केलाय आणि याला मनसेनं विरोध केलाय.
माणूस आणि मराठी भाषा संपवण्याचा कट हाताळू आहे. एका ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि एका ठिकाणी मराठीची गळचेपी करायची. हा दुटप्पीपणा या महाराष्ट्र सरकारचा आहे. आम्ही कदापि सहन करणार नाही. महाराष्ट्रामध्ये हिंदीकरण चालणार नाही. हिंदी सोपवणार असाल तर सन्माननीय राज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे संघर्ष अटळ आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना संघर्ष करणार आणि हिंदी भाषेची सक्ती लागू होऊन देणार नाही. आम्ही हिंदू आहे.
यावर अधिक माहिती घेऊयात आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, हिंदी सक्ती विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच दीपाली, आपण जसं या दृश्यांमधून बघू शकतो की पुण्यात आज बालगंधर्व चौकामध्ये मनसेनी एक तीव्र आंदोलन केलेलं आहे आणि त्याचं कारण म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्ती करण्यात आलेली आहे. या राज्य सरकारच्या निर्णयावरती काल खरं तर राज ठाकरे यांनी देखील एक्स वरती पोस्ट करत सांगितलं होतं की मनसे ह्याचा पूर्णतः विरोध करते आणि त्यांनी असं या शब्दाचा देखील वापर केला होता की स्पष्ट भाषेत सांगतो की मनसे याचा विरोध करतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज पुण्यात मनसे हे आंदोलन करतात. आपण जसं बघू शकतो की जो राज्य सरकारचा याबाबतचा GR आहे तो देखील इथे जाळण्यात आलेला आहे. तर एक आक्रमक भूमिका आज मनसेच्या आंदोलकांकर्त्यांकडनं घेण्यात आलेली आहे. आता त्यांनी असेही नारा देत आहे, मराठी द्वेषाचा महाराष्ट्र सरकारचा धिक्कार असो, असे काय नारा देखील ते देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे त्यांनी GR जो राज्य सरकाराचा आहे याबाबतचा तो जाळत खरं तर त्यांनी त्यांचा निषेध देखील नोंदवलेला आहे. दीपाली,
नक्कीच रेवती, आपण पाहतोय इथे GR जाळले जात आहेत. नेमकं सध्या तिथे काय घडतंय, या आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे?
खरं तर इकडे ते आता त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतलेली आहे. तिकडे नारे देखील देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मनसेकडनं जे आज आंदोलन करण्यात येत आहे खरं तर ते एक आक्रमक भूमिकेतलं आंदोलन आहे आणि आता ते इकडे राज्य सरकारचं GR आहे त्यांनी ते जाळलेलं आहे आणि आता ते निषेध नोंदवत बालगंधर्व जो चौक आहे तिकडे ते उभे राहत ते तिकडे निषेध त्यांचा व्यक्त करत आहेत. खरं तर त्यांनी सांगितलेलं आहे की मराठी भाषेसाठी आणि महाराष्ट्रासाठी खरं तर मराठी भाषा हीच प्रथम असली पाहिजे. त्या पार्श्वभूमीवरती आता इकडे ते आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर मगाशी त्यांनी रास्ता रोको देखील केलेलं होतं. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आता हे किती वेळ इथे आंदोलन करतात आणि किती वेळ इथे हे ठिय्या ठेवून बसतात. दीपाली.
निश्चितच रेवती, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
तर पुण्यात हिंदी सक्ती विरोधात मनसेच्या विद्यार्थी सेनेचं हे आंदोलन सुरू आहे.